गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगरच्या मराठा सेक्शन विभागातील अनियमित पाणी पुरवठा आणि ब्लू लाईनचं पाणी येत नसल्याच्या समस्येविरोधात आज नागरिकांनी आमरण उपोषण केलंय. समाजसेवक राजेश चांदपूर यांच्या नेतृत्वाखाली हे आमरण उपोषण करण्यात येत आहे. उल्हासनगर कॅम्प क्रमांक चार येथील मराठा सेक्शन विभागात मागील अनेक महिन्यांपासून पाण्याची मोठी समस्या निर्माण झाली आहे. अनियमित पाणी पुरवठा, ब्लू लाईनचं पाणी येत नसल्याकारणाने तसेच बारवीचं पाणी चोरीला गेल्याचं म्हणणं नागरिकांचं आहे. याविषयी नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. याबाबत उल्हासनगर महापालिकेच्या पाणी पुरवठा अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रार करूनही समस्या सुटत नसल्यानं अखेर समाजसेवक राजेश चांदपूर यांच्यासह रहिवाशांनी आमरण उपोषणाचा मार्ग पत्करलाय. समाजसेवक राजेश चांदपूर यांच्या नेतृत्वाखाली उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. जोपर्यंत येथील पाणी समस्या कायमस्वरूपी सुटत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच ठेवणार असल्याचं राजेश चांदपूर यांनी सांगितलंय.
अ, गेल्या पाच सहा महिन्यापासून पत्रव्यवहार चालू आहे माझ्या वॉटर डिपार्टमेंटने. दोनदा मी लेटर दिलं, मला सांगितलं उपोषणाला बसू नका तुम्ही, आम्ही काय ना काय टायमिंगचा चेंज करू, बा ब्लू लाईन बारवीची ब्लू लाईन. पण आता पण काय बुडगे साहेबांनी सांगितलं करून देतो, पण आता पण काय झालं नाही, म्हणून आज उपोषणाला बसलो आहे. ब्लू लाईनचा टायमिंग जो आहे, पहिला माझा सहाचा एक टायमिंग होता, आता सहा महिन्याने आठ महिन्याने तो टायमिंगच नाही. रात्री अकरा बारा एक दोन या सकाळी चार चारला पण पाणी दिलं हे लोकांनी आम्हाला. आणि बारा हा ही समस्या पहिली आहे. आणि दुसरं फक्त बारवीची जी लाईन आहे आमची, सहा महिन्याने बारवीचं पाणीच माझं बंद झालं आहे पूर्ण माझ्या वॉर्डमध्ये. फक्त पाणी कोणी चोरून घेऊन गेलं माझं, काय कुठे डायव्हर्ट केलं हे मला माहीत नाही. पण दोन समस्या आहे, दोघांचं सोल्युशन मला पाहिजे आणि काय नाही.
अ, पालिकावाले काय येऊन भेटून गेले तुम्हाला?
अ, येऊन आले आता मला लेटर देऊन गेले ते लोक का आम्ही याचा तोडगा काढू. मी बोललो तोडगा काढा पण मला टायमिंग लिहून द्या, तो उठतो बोललो मी.
मग यापूर्वी पत्र दिलं होतं तेव्हा तोडगा का नाही काढला? उपोषणाची वाट बघायला लागली.
का सहा महिने झाले आता पण नाही, सहा महिने झाले तोडगा काढतो काढतो, आता पण काहीच आहे, म्हणजे एक रुपयाचं पण त्यांनी हे नाही केलं का आता पण.
अ, उन्हाळ्यामध्ये पाण्याची ही जी शॉर्टेज निर्माण झालेली आहे, मग अ,
समस्या ही उन्हाळ्याची पहिल्यापासून माझ्याकडे शॉर्टेज निर्माण आहे. या उन्हाळ्यात आता चालू झाला आहे. हे तर माझा I think जेव्हा थंडी होती ऑक्टोबर नोव्हेंबरपासूनच प्रॉब्लेम चालू आहे पाण्याचे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.